छोट्या पडद्यावरील मालिका आजही अनेक प्रेक्षकांच्या मनाचा हळवा कोपरा आहेत. मालिकेची कथा, कलाकारांचा अभिनय यासह मालिकेत रोज येणारे नवनवीन ट्विस्ट याबद्दल चाहत्यांना कायमच उत्सुकता लागून राहिलेली असते. त्यामुळे प्रेक्षक त्यांना आवडणाऱ्या मालिकेबद्दल कायमच प्रतिक्रिया व्यक्त करत असताना मालिकेतील एखादी घटना, प्रसंग आवडला तर त्यांना प्रतिसाद देतात. मात्र मालिकेतील काही आवडलं नाही तर त्याबद्दलही व्यक्त होतात. झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका काही लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. मालिकेतील नवनवीन ट्विस्टमुळे ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका बनली आहे. अक्षरा अधिपतीच्या जोडीला प्रेक्षकांनी अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिला. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक भागात नवीन काय पाहायला मिळणार याबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झालेली असते. मात्र मालिकेतील सध्याच्या ट्विस्टवर अनेक प्रेक्षकांची नाराजी पाहायला मिळत आहे. नुकताच या मालिकेचा एक नवीन व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. मालिकेच्या कथानकानुसार अधिपतीने भुवनेश्वरीच्या सांगण्यावरून अक्षराला घराबाहेर काढले असल्याचे पाहायला मिळाले. यावर आता चारुहास म्हणजे अधिपतीचे वडील त्याला समजवतात. यावेळी ते आई आपल्या मुलाच्या पंखात बळ भरते, त्याला इमोशनल ब्लॅकमेल करून मिधा करून ठेवत नाही. तुझ्या आईच्या सांगण्यावरून तू तुझ्या बायकोला घराबाहेर काढलं आहेस हे तू मान्य कर, असं म्हणत त्याला समजवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. अशातच आता चारुहासच्या अधिपतीला समजावण्याच्या या नवीन प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंटद्वारे प्रतिसाद दिला आहे. या नवीन प्रोमोवर नेटकऱ्यांनी अधिपतीच्या विरुद्ध अनेक नकारात्मक कमेंट केल्या आहेत. नेटकऱ्यांनी कमेंट करत असं म्हटलं आहे की, या मालिकेचा आता कंटाळा यायला लागला आहे. अधिपतीला मनसोपचारतज्ज्ञाकडे घेऊन जायला हवं, तेच त्याला बरं करतील. ही मालिका बेटा चित्रपटाची कॉपी आहे. बायकोवर विश्वास नाही याचा अर्थ चुकीच्या गोष्टींना समर्थन करत असे दिसून येत आहे. त्यामुळे आता तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेमधील अधिपतीला प्रेक्षकांनी ट्रोल केलेलं आहे.